प्रथम मी आदरणीय बाळासाहेब ठाकरेंना मी वंदन करतो आयुष्यामध्ये एकोणीसशे ब्याण्णव साली पहिल्यांदा कात्रज परिसरामध्ये शिवसेनेचा शाखा प्रमुख झालो साहेब मला सोळाव्या वर्षी मी कात्रज मध्ये शिवसेना शाखा स्थापन झाली परंतु अठरा वर्षाचं होत नव्हतं म्हणून प्रमुख होता येत नव्हतं आणि एकोणीशे ब्याण्णव ला मी बारावी पास झाल पहिला शाखा प्रमुख झालो तेव्हापासून वयाच्या एकतीसाव्या वर्षापर्यंत मी उप्रमुखापर्यंत कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये होतो आणि मी नंतर मनसेत प्रवेश केला परंतु साहेब आज मी पुन्हा एकदा मला अनेक लोक म्हणतात की तात्याचा शिवसेनेमध्ये प्रवेश आहे पण साहेब माझा प्रवेश नाही मी परत एकदा शिवसेनेमध्ये आलोय आणि आता या ठिकाणी जसं आता राऊत साहेबांनी सांगितलं राऊत साहेबांच्या मार्गदर्शन आहिर साहेबांच्या मार्गदर्शन तुमच्या आशीर्वादानुसार पुणे शहरामध्ये साहेब भविष्यामध्ये माझ्या आता दोन्ही शाखा शहराध्यक्ष आहेत संपूर्ण नगरसेवक गेले पंधरा वर्ष सातत्याने मी महानगरपालिकेमध्ये असल्यामुळं शहराचा विरोधी पक्ष नेता होतो प्रशासनासोबत माझं अतिशय चांगलं काम आहे आणि भविष्यामध्ये या दहा नगरसेवकांच्या साहेब भविष्यात आपल्याला मिनिमम आतापर्यंत जेवढे नगरसेवक नव्हते शहरामध्ये ताकद उभी करू आपण मला या ठिकाणी माझे जवळजवळ सतरा अध्यक्ष पाच उपविभागाध्यक्ष एक, एक शहराध्यक्ष दोन सचिव महिला महिला आघाडीच्या पाच शाखा अध्यक्ष यांच्या सर्वांसह मी आज या ठिकाणी जे पदावरती होते बारा मार्चला ज्या दिवशी मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राजीनामा दिला त्याच दिवशी या सर्व लोकांनी माझ्यासोबत पक्षाचा राजीनामा दिलाय आणि आज आम्ही सर्वजण आम्ही परत एकदा स्वगृही परतोय आणि आपण मला या ठिकाणी माझ्या सर्व कार्यकर्त्यांसह सामावून घेतलं त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र